नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता गुरुजी सत्याला म्हणत असतात, हे बघा सत्यजितराव, मी तुमच्या फॅमिलीत बोलणं चुकीचं आहे, पण हे जे काही चालू आहे ते लवकरात लवकर थांबवा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, गुरुजी तुम्ही नका काळजी करू, हे सगळं काही मी थांबवतो आणि सगळं काही नीट व्यवस्थित करतो. धूमकेतू काय झालंय मला सांग बरं, असे सत्या तर धूमकेतूला विचारू लागतो. त्याच वेळेस आता लगेच तिची आई म्हणू लागते, जावई बापू मीराची काळजी घ्या, बघा ना तिची कशी अवस्था झाली. तेव्हा सत्या लगेच आता धूमकेतूच्या हाताला हात पकडतो आणि तिला तिथनं बाहेर घेऊन निघालेला असतो. आता मंदिराच्या पायऱ्या उतरत असताना सगळे आजूबाजूचे लोक इथे मीराकडे बघत असतात, कारण मीराची अवस्था खूपच बिकट झालेली असते, ती रडत असते. तेव्हा सत्या आता तिच्या हाताला धरून तिला इकडे गाडीजवळ खाली घेऊन येतो. त्याच वेळेस आता तिला गाडीत बसवता सत्या लगेच गाडीत बसतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू काय झालंय मला सांगशील का तू, तुला कोणी काही बोललंय का? पण मात्र मीरा खूपच शांत असते, ती एक शब्द न बोलता फक्त रडत असते. तेव्हा आता सत्या तिला घरी घेऊन निघालेला असतो. आता रस्त्याने सत्या खूप वेळा विचारू लागतो, धूमकेतू काय झालंय, तुला कोण बोललं का, त्याचं नाव सांग फक्त मला, त्याला मी सोडणार नाही, त्याची गाठ माझ्याशी बरं का धूमकेतू. त्या फुसक्याने काही तुला बोल लावले का, तो काही बोलला का? आता तरी त्याची दोन बोटं मोडली फक्त, आता जर तो काही बोलला असेल ना तर त्याचे अख्खे दात पाडून त्याच्या घशात घालतो की नाही बघ धूमकेतू, आणि जर तो बोलला असेल ना तर त्याचं टंगडं तोडून त्याच्या गळ्यात घालतो की नाही. पण मात्र मीरा काही न बोलता शांत बसलेली असते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, मग याचा अर्थ त्याची ती बायको ती बबडी बोलली का, ती काही म्हटली का? काल आली पण खूप शहाणपणा दाखवते धूमकेतू, मी लईच हुशार आहे असं सगळ्यांना सांगत असते, मिरवत असते, तिला मी सोडणार नाही, तीच काहीतरी बोलली ना. पण तरीही मीरा गप्पच असते. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, अगं धूमकेतू कुठपर्यंत असं गप्प राहणार आहे, 4 किलोमीटर दूर आलो आपण तरीही तू तेच तेच विचारतोय, पण तू काही बोलेनाच झाली. हे बघ, हे तुझं रडगाणं बंद कर धूमकेतू, अशाने मला लय त्रास होतो. आणि हे बघ आता माझं डोकं लय तापलंय धूमकेतू, तू जर काही बोललीच नाही तर मला कसं समजेल धूमकेतू, सांग ना काय झालंय, कोणी काय बोललं का? याचा अर्थ तू गप्प आहे म्हणजे तुला नक्की निरूपा काहीतरी बोलली हो की नाही, निरूपाच बोलली ना धूमकेतू. पण मात्र तरीही मीरा गप्प असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए धूमकेतू आता माझ्या डोक्यात जाऊ नको, आता लय रडगाणं झालं तुझं, ही नाटकं बंद कर आणि मला पटापट सांग. अगं तू काही बोललीच नाही तर मी काय करू, मला कसं समजेल? आणि जर तुला असं घरी घेऊन गेलो तर मला बाप खूप ओरडेला, तिकडे तुझी आई तिने पण मला सांगितलं की जावई बापू हे सगळं कशामुळे झालंय, पण मी काही बोललोच नाही धूमकेतू तुला, मग तुला कोण बोललं हे मला समजायला नको का धूमकेतू? हे बघ आता माझं डोकं लय तापलंय, त्यामुळे ना पटपट सांग धूमकेतू, तुझ्यामुळे ना मला लय त्रास होतो, एकतर आधीच माझ्या आयुष्यात लय प्रॉब्लेम, त्यात तू एक प्रॉब्लेम झाली. त्याच वेळेस आता लगेच मीरा सत्याकडे बघू लागते आणि म्हणू लागते गाडी थांबवा. सत्या मात्र धूमकेतूकडे बघत असतो. तेव्हा मीरा जोरात ओरडते आणि म्हणू लागते गाडी थांबवा. सत्या लगेच आता गाडी थांबवतो. त्याच वेळेस मीरा आता गाडीतनं उतरते आणि तिथनं पायी चालू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू असं काय करायली, कुठे निघालीस तू?
हे बघ, अजून माझ्या डोसक्याला त्रास देऊ नको. लवकरात लवकर सांग कोण काय बोललंय का तुला आणि हे सगळे नाटकं बंद कर. अगं रडगाणं बंद कर. तुला काय वाटतं फक्त तुझ्या आयुष्यात तुला एकटीलाच त्रास होतो का? बाकीच्यांना त्रास होत नाही असं वाटतं का धूमकेतू? अगं सगळ्यांच्या आयुष्यात प्रॉब्लेम असतात आणि तुझ्यापेक्षा जास्त त्रास तर मी काढलाय, मी काढलाय तुझा जास्त त्रास. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, हो ना, तुम्हाला काय वाटलं फक्त त्रास तुम्हालाच होतो, मी एकदम मजेत आहे, माझं आयुष्य खूपच मजेत चाललंय असंच वाटतं ना तुम्हाला, हो की नाही? मला काही त्रासच नाही आहे. कारण आता तुम्हीच बघा ना, मी घरात लवकर स्वयंपाक केला तर तुमची आई म्हणते, अरे बापरे एवढा लवकर स्वयंपाक, आम्ही शिळं खायचं का, असं बोलते. आणि जर वेळेवर स्वयंपाक केला तर आम्ही काय स्वयंपाकाची वाट बघत बसायची का, तरीही मला बोलले. घरातील सगळी कामं मी करते पण माझ्याशी एक शब्दही प्रेमानं बोलणारं घरात कोणीच नाही आहे. सगळे फक्त मला नावं ठेवत असतात, पनोती म्हणत असतात आणि एक चूक झाली तर सगळे असे पेटून उठतात, सगळे मलाच बोल लावतात, हे सगळं माझ्यामुळेच झालं असंच म्हणताना. मग माझी काय चूक आहे? फक्त एवढीच ना, मी श्रीमंत नाही आहे, माझं माहेर श्रीमंत नाही आहे, हो की नाही? पण गरीबही माणूस असतो हे कसं समजणार तुम्हाला, सांगा ना. आता मात्र सत्या लगेच इथे मीराकडे बघू लागतो, तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो फक्त एवढीच चूक आहे आमची, आम्ही श्रीमंत नाही आहे ना, आम्ही गरीब आहे, आम्ही फुलं विकून पोट भरतो ना, हो की नाही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू असं काय बोलतेस तू, अगं असं काही नसतं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही असंच आहे, मला सगळं काही ऐकूनच घ्यावं लागतं कारण मी गरीब आहे ना. आता एखादं म्हणालं की तुझी बहीण पोरं फिरवते तरीही त्याला मी काही बोलू शकत नाही, फक्त गरीब असल्यामुळे मी ऐकून घेऊ शकते ना, हो की नाही? आणि मी तर तुमची प्रॉपर्टी बघून तुमच्या घरात घुसले, तुमच्याशी लग्न केलं ना, पण तरीही मला असं कोणी म्हटलं तरीही मी गप्पच बसणार, कारण मी गरीब आहे ना, कारण हे सगळे संस्कार माझ्या आईने दिले ना आम्हाला, असं म्हणतात लोक, कारण माझी आई पण तशीच आहे ना. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू काय झाले तुला, अगं असं का बोलते, आणि तुझे घरचे असे नाहीये, तू खरंच खूप चांगली धूमकेतू. तेव्हा लगेच आता इथे मीरा म्हणू लागते, तो पंकज लग्नातून मांडवातून पळून गेला, त्याने मला फसवलं, स्वतःच्या बापाला फसवून तो पळून गेला. पण लोक काय म्हणतात, फक्त माझ्याबरोबर लग्न करायचं नव्हतं म्हणून तो मांडवातनं पळाला, त्याच्या बापाला फसवलं याचं काहीच नाही, फक्त त्याला माझ्यासारख्या गरीब मुलीबरोबर लग्न करायचं नव्हतं, म्हणजे एवढी वाईट आहे ना मी. मग सगळे लोक मलाच नावं ठेवतात. आणि लोक हे पण म्हणाले की हिचा बापही यात सगळ्यात सामील होता. बाप म्हणजे एक जग असतं आणि बाप जर आपल्याला सोडून गेला तर आपलं जग कोलमडून पडतं. पण तरीही लोकांनी याचा वेगळाच अर्थ घेतला. माझे दादा ट्रेन खाली गेले, त्यांचा जीव गेला, पण लोक काय म्हणतात की याचाही आम्ही फायदा घेतला आणि बाप गेल्याचं दुःख न धरता या सगळ्याचा फायदा घेऊन तुमच्या घरात घुसण्याचा प्रयत्न केला, कारण आमच्या घरासमोरून तुमचा फ्लॅट दिसत होता ना, तुमची श्रीमंत दिसत होती, म्हणून आमच्या दादांनीही जाता जाता त्यांच्याच फायद्याचं बघितलं आणि म्हणून तर तुमच्या बाबाकडनं वचन घेतलं ना, असे बोलतात ना लोक. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू काय बोलायली तू, असं नाही आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, असंच आहे, आम्ही सगळ्यांनी प्लॅनिंग करून तुमच्या घरात घुसण्यासाठी हे सगळं केलं होतं ना, म्हणून तर मी एका मिनिटात तुमच्याशी लग्न करायला तयार झाले. तुमचा भाऊ भर मांडवातून मला सोडून पळून गेला, पण तरीही एका क्षणात मी तुमच्याशी लग्नाला तयार झाले. का तर मला तुमची श्रीमंती हवी होती ना, तुमचा पैसा दिसत होता ना, म्हणूनच ना, असं बोलतात सगळे लोक. तेव्हा लगेच सत्या आता धूमकेतूला म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, तू खरंच खूप चांगली आहे, पण तुझ्या आई दादा तू राज यापेक्षा खरंच तू खूप चांगली, पण लोक जे बोलतात ना ते तू ऐकून का घेते धूमकेतू, त्यांना जशास तसे उत्तर द्यायला हवे. हे बघ धूमकेतू, प्रत्येक ठिकाणी चांगुलपणा नसतो दाखवायचा, काहींना उत्तरही द्यायचं असतं, हे कधी समजणार धूमकेतू तुला? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, ती काल आलेली पंकजची बायको ती मला शिकवते, कारण ती श्रीमंत घरची आहे आणि मी गरीब घरची आहे ना, फक्त म्हणून मला तिचं ऐकावं लागतं. एखाद्या खेळण्याप्रमाणे ती चावी फिरवते आणि मी होला हो करते आणि नाहीला नाही करते, हो की नाही? कारण मी गरीब आहे ना, म्हणून मला माझ्या मनाने काही बोलता येत नाही, फक्त दुसरे जे म्हणतील ना तेवढंच करावं लागतं आणि तेवढंच ऐकावं लागतं. तेव्हा लगेच आता इथे सत्य म्हणू लागतो, अगं धूमकेतू पण तू काय ऐकते दुसऱ्यांचं, अगं ऐकायचं बंद कर ना तू, स्वतःला एवढा त्रास होत असेल तर. तेव्हा मीरा म्हणू लागते, आणि तो पंकज तो माझ्याशी लग्न मोडून लग्नातनं पळून गेला, खरं तर त्याने माझं आयुष्य वाटोळं केलं, पण तरीही तो मला वर तोंड करून पनोती म्हणतो, म्हणजे त्याची एवढी हिंमत, तरीही त्याला कोणीच काही म्हणू शकत नाही, कारण मी गरीब आहे ना, आणि या सगळ्याचा मला किती त्रास होतो ना हे फक्त माझं मन मला सांगू शकतो. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, अगं धूमकेतू तुला या सगळ्याचा एवढा त्रास होतो ना, मग हे मनात साठवून ठेवायचं, नाहीतर लगेच बोलून टाकायचं. आता तू कसं सुजित कुमारचं सत्य मनात साठवून ठेवलं होतं ना, मग तसं साठवून ठेवायचं आणि ते मनातच राहू द्यायचं. तू त्या सुजित कुमारचं सत्य माझ्यापासून लपून ना खूप मोठी चूक केली धूमकेतू, तू माझा विश्वासघात केलाय. आता मात्र मीरा सत्याकडे बघू लागते आणि म्हणू लागते, काय मी विश्वासघात केलाय तुमचा? आपल्या नात्यात विश्वास तरी आहे का? आणि अहो मी किती वेळा सांगितलं तुम्हाला, हे समजा मी तुमच्या भल्यासाठी केलं होतं, कारण तुम्हाला जर हे सगळं समजलं असतं तर तुम्ही त्या सुजित कुमारचा खून केला असता आणि मला माझा नवरा खून करून जेलमध्ये नव्हतं बघायचं, म्हणून मी हे सगळं केलं. आणि तुम्हाला जर वाटत असेल ना हे लपवून मी खूप मोठा गुन्हा केला आहे, तर केला आहे मी गुन्हा, फक्त माझ्या नवऱ्यासाठी केला आहे. आणि हे तुमच्या कधी लक्षात येणार? आता तुम्हीच तर म्हणता ना विश्वासघात केला आहे, पण नवरा बायकोच्या नात्यात विश्वास हवा असतो आणि तुमचा आहे का माझ्यावरती विश्वास? सांगा ना. एवढ्या वेळा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला की मी हे सगळं तुमच्या भल्यासाठी केलं, पण तरीही तुम्हाला ते पटतच नाही, कारण तुमचा माझ्यावरती विश्वासच नाही आहे ना. सांगा ना, अहो सांगा ना, कितीदा सांगू मी तुम्हाला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू तू हे सगळं माझ्यापासून लपून खूप मोठी चूक केलेली आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का, मी खूप मोठी चूक केली आणि अहो पण मला तुमच्याबरोबर सुखाने आनंदाने आयुष्य घालवायचं होतं, म्हणून मी हे सगळं तुमच्यापासून लपवलं. कारण जर तुम्हाला सांगितलं असतं तर तुम्ही त्या सुजित कुमारला मारून केव्हाच जेलमध्ये गेला असता, तुम्ही राहिला असता तिकडे जेलमध्ये, पण माझं काय झालं असतं याचा विचार कधी केलाय तुम्ही? नाही ना. नवरा बायकोचं नातं हे खरंच विश्वासावरती असतं आणि तोच विश्वास तुम्ही नाही ठेवला माझ्यावरती, कारण मी कितीदा सांगितलं तुम्हाला, अहो हे सगळं मी तुमच्या भल्यासाठी केलं आहे, पण नाही, तुम्हाला हे पटतच नाही, कारण आपल्या नात्यात विश्वासच नाही आहे ना. मग का विश्वास विश्वास करत असता, का फिरत असता तेच तेच म्हणत? नाही पटत ना तुम्हाला माझं, मग कशाला हे नातं टिकवायचं? तेव्हा सत्य म्हणू लागतं, हे बघ धूमकेतू. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, हे बघा, लहान बाळ जर रडत असेल तर त्याची आई जर आली तर ते बाळ रडायचं बंद होतं आणि वडिलांनी जर आपलं बोट धरलं तर ते आयुष्यासाठी आपली साथ देणारे असतात. म्हणून आपलं बाळ वडिलांचं बोट धरून कुठेही चालायला तयार असतं, कारण त्याचा आपल्या वडिलांवरती पूर्ण विश्वास असतो. मग तसंच असतं नवरा बायकोचं नातं, आई वडिलांसारखं. त्या नात्यामध्ये आईचं नातं निभावं लागतं, वडिलांचं नातं निभावं लागतं आणि मैत्रीचंही नातं असतं, कारण या सगळ्यामध्ये विश्वास असतो आणि हेच असतं नवरा बायकोचं नातं, फक्त विश्वासावर चालणारं. पण आपल्या नात्यात तर विश्वासच नाही आहे ना, मग काय उपयोग आहे या नात्याचा? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतं, हे बघ धूमकेतू, माझं ऐकून घे, तू शांत हो. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही, आज तुम्हाला माझं ऐकून घ्यावं लागेल. बोल म्हणत होता ना, मग मी बोलते ना, कारण सगळी चूक तर फक्त माझी ना, फक्त माझी, कारण तुम्हाला तर मी बायको म्हणून कधीच नको होते, हो की नाही? तुम्हाला तर हे लग्न करायचंच नव्हतं, पण तरीही मी तुम्हाला सावरण्याचा समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण तुम्ही आजपर्यंत कधी माझं ऐकले नाही. मी कितीदा तुम्हाला सांगितलं, अहो तुम्ही जर जेलमध्ये गेला असता तर माझं सोडा हो, पण तुमचे बाबा, त्यांना किती दुःख झालं असतं, काय झालं असतं त्यांचं. निदान तुमच्या बाबाचा आजीचा तरी विचार करा ना. म्हणून मी हे सगळं लपवलं आणि कितीदा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही मला समजून नाहीच घेतलं, कारण एक बायको म्हणून मी फक्त तुम्हाला त्रासदायक आहे ना, दुसरं काहीच नाही आहे. तेव्हा सत्या आता इथे मीराकडे बघत असतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, तुमच्याशी आयुष्यात फक्त मी जेवढी वाईट वागले ना तेवढं कोणीच वागलं नाही ना, पण तुम्ही कसं वागता माझ्याशी? मूडवर, एकदम मूडवरती. एखाद दिवशी जर मूड असेल तर अगदी देवासारखे वागता, हो की नाही? एकदम देवासारखे, खरंच प्रेमाने बोलणार, प्रेमाने वागणार, प्रेमाने गजरा मारणार माझ्या केसात. पण जर एखाद दिवशी मूड नसेल, रागात असेल तर एखाद्या राक्षसाला घाबरवाल एवढं असं वागता तुम्ही माझ्याशी. मग मी काय करू? मी कसं समजू तुमच्या स्वभावाला? काय नाव देऊ त्या स्वभावाला सांगा ना. कसा विश्वास ठेवू मी तुमच्यावरती? नेमकं तुम्ही आहात कसं? पण तरीही मी काहीही म्हणत नाही, पण तुम्ही अजूनही माझ्यावरती विश्वास ठेवत नाही. मी अजून तुम्हाला शेवटचं सांगते, मी हे सुजित कुमारचं सत्य फक्त तुमच्या भल्यासाठी लपवलंय, तरीही तुम्हाला पटत नसेल तर तुम्ही बघा. त्याच वेळेस सत्याचा आता फोन वाजू लागतो. तेव्हा लगेच सत्य आता धूमकेतूकडे बघू लागतो आणि फोन उचलतो. तेव्हा लगेच त्याचा मित्र म्हणू लागतो, अरे सत्यादा कुठे तू? 5 मिनिटात तुला भाडं आहे, लवकर ये. तेव्हा सत्य फोन ठेवतो आणि म्हणू लागतो, हो हो लगेच निघतो मी. त्याच वेळेस आता लगेच इथे मीरा म्हणू लागते, हे बघा जग काही म्हणू द्या, याचं मला काही घेणं देणं नाही आहे, पण मला फक्त माझ्या नवऱ्याचा विश्वास महत्त्वाचा आहे. विश्वास सोडा हो, मला माझ्यासाठी माझा नवरा महत्त्वाचा आहे. आणि जर आपला नवराच जर आपल्यावरती विश्वास ठेवत नसेल तर या नात्याचा उपयोग तरी काय? सांगा, तुमचा आहे का माझ्यावरती विश्वास? सत्या मात्र गप्प बसलेला असतो आणि धूमकेतूकडे बघू लागतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही आहे ना विश्वास, पण मी छाती ठोकपणे सांगू शकते, माझ्या नवऱ्यावर माझा पूर्णपणे विश्वास आहे. माझा नवरा माझ्यासाठी काही करू शकतो. याच विश्वासाने मी सुजित कुमारचं सत्य तुमच्यापासून लपवलं, कारण मला वाटलं होतं की जेव्हा केव्हा मी यांना सांगेल तेव्हा हे मला समजून घेतील, पण नाही, तसं नाही केलं तुम्ही. तुम्ही मला अजूनपर्यंत समजून घेतलं नाही. मी कितीदा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला की हे समजा मी तुमच्या भल्यासाठी केलं आहे, पण नाही, तुम्हाला याचं काही पडले नाही. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, सांगा ना, आहे का तुमचा तुमच्या बायकोवरती विश्वास? सांगा ना. त्याच वेळेस सत्याचा पुन्हा फोन वाजू लागतो. तेव्हा लगेच सत्या आता मीराकडे बघत असतो. तेव्हा लगेच धूमकेतू म्हणू लागते, घ्या तो फोन, कदाचित लोक उद्या म्हणतील की तुझा बाप काय वरतून येणार आहे का कर्ज फेडायला? त्यामुळे इथून पुढे मी तुम्हाला काहीही त्रास देणार नाही. तुम्हाला जे काही करायचं आहे ना ते तुमच्या मनाने करा, कारण मी खूप मोठी चूक केली ना तुमच्याशी लग्न करून, कारण तुम्हाला तर माझ्याशी लग्न करायचंच नव्हतं, हो की नाही? पण जाऊ द्या, झालेली चूक सुधारण्याची वेळ आली. आता मात्र सत्या इथे धूमकेतूकडेच बघू लागतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो तुम्हाला ही लग्न नकोच होतं ना, एक बायको म्हणून मी दरवेळेस तुम्हाला समजून घेण्याचा प्रयत्न केला, पण नवरा म्हणून तुम्ही कधी माझ्याशी प्रेमाने बोललात? माझं मन जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही ना? अहो जगाचं मला काहीच पडलेलं नाही, लोक माझ्याशी कसं वागू दे, पण मला फक्त माझ्या नवऱ्याकडनं अपेक्षा होती, पण तुम्ही माझ्याशी तसं कधीही वागला नाही, कधीच माझा विचार केला नाही, माझ्या मनात काय चालू आहे, फक्त दिवसभर धूमकेतू धूमकेतू करत राहिला. आणि नवरा बायकोचं नातं फक्त असं नसतं की नवऱ्याचं काम बायकोने करत राहायचं, धुणं भांडी करायची, कपडे धुवायचे, एवढंच नातं नसतं नवरा बायकोचं. संसार जर करायचा असेल तर त्यात प्रेम हवं असतं, विश्वास हवा असतो, पण नुसतंच या असल्या संसाराचा काय उपयोग? त्यामुळे आजपासून मी तुम्हाला या नात्यातनं मोकळं करते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू काय बोलायलीस तू? त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, आजपासून या नात्यातून मी तुम्हाला मोकळं करते, मी कायमची तुम्हाला सोडून निघून चालले, असे म्हणून मीरा आता पुढे निघालेली असते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, धूमकेतू थांब, असं काय करतेस? हे बघ, खरंच बाप आणि आजीची इच्छा होती म्हणून मी हे लग्न केलं धूमकेतू. तेव्हा लगेच सत्य आता मीराचा हात पकडतो. मीराला मात्र खूपच वाईट वाटलेलं असतं. मीरा सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस मीरा आता सत्याचा हात झडकावते आणि तिथनं पुढे निघालेली असते. तेव्हा लगेच सत्याला आठवू लागतं, खरंच जो जेव्हापासून मीरा लग्न करून त्याच्या घरात आलेले तेव्हापासून सत्याने फक्त तिला त्रास दिलेला आहे. प्रत्येक वेळेस सत्या तिच्यावरती धावून तिला म्हणालेला असतो, मला हे लगीन करायचंच नव्हतं, तू माझी बायको होण्याचा कधीही प्रयत्न करू नको, असे म्हणून आता सत्याला सगळे काही क्षण आठवू लागतात. खरंच धूमकेतूला आपण खूप त्रास दिलाय, तिच्या मनाचा विचार आपण कधीच केला नाही. त्यामुळे सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मला माझी चूक सुधारावी लागेल, मला तुला गमवायचं नाहीये धूमकेतू, मला तू हवी, त्यामुळे मला माझी चूक सुधारावीच लागेल, असे म्हणून सत्या आता इथे धूमकेतूला शोधण्यासाठी निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे मीरा आता खूप लांबपर्यंत पायी आलेली असते. सत्या मात्र सगळीकडे इथे मीराला शोधत असतो. मीराचा फोटो दाखवून आजूबाजूला सगळ्या लोकांना विचारत असतो, या मुलीला कुठे पाहिलं का, इथे कुठे दिसली का? पण मात्र मीराचा काही तपास लागत नाही. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे मीरा आता लांब एका ठिकाणी अडवळणी आलेली असते. मीराला मार्क सारखं निरूपाचं बोलणं आठवत असतं. खरंच निरूपा खूप काही मीराला बोललेले असते, ते सारखं सारखं आठवत असल्यामुळे मीराला खूप वाईट वाटतं आणि ती रडत निघालेली असते. त्याच वेळेस सत्या इकडं धूमकेतूला सगळीकडे शोधत असतो. तेवढ्यात आता सत्या लगेच आपल्या बापाला फोन करतो आणि धूमकेतू घरी आली का विचारू लागतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही सत्या, मीरा घरी आलीच नाही आणि मी घरी पण नाही आहे, काय झालंय? त्याच वेळेस सत्या आता रवीला फोन करून विचारतो. रवीही घरी नसतो आणि म्हणू लागतो, दादा काय झालंय? सत्या मात्र खूपच टेन्शनमध्ये येतो. धूमकेतू कुठे गेली असेल? धूमकेतू तुम्हाला असं सोडून नाही जाऊ शकत, मला तू हवी, असे म्हणून सैरावैरा होऊन आता सत्या इथे धूमकेतूला शोधू लागतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.